मुरुम शहरात भव्य शेतकरी मेळावा संपन्न महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती मुरुम शहर परिसरातील विठ्ठलसाई सहकारी साखर कारखाना व शरण पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने कारखान्याच्या मैदानावरती गुरुवारी सात ऑगस्ट रोजी भव्य शेतकरी मेळाव्याचे सायंकाळी आयोजन करण्यात आले या मेळाव्याला महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रमुख उपस्थिती लाभली कार्यक्रमाच्या प्रारंभी बापूराव पाटील व बसवराज पाटील यांच्या हस्ते महसूल मंत्री बावनकुळे यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले यावेळी तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील लातूर ग्रामीणचे भाजप जिल्हाध्यक्ष बसवराज पाटील संजय कवडगे दत्ताभाऊ कुलकर्णी बापूराव पाटील सुरेश बिराजदार सुनील चव्हाण किरण पाटील आणि संताजी चालुक्य या मान्यवरांसह विविध मान्यवरांचा सन्मान करण्यात आला तर प्रमुख आयोजक या नात्याने शरण पाटील यांचा खास सत्कार महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक शरण पाटील यांनी सादर केले कार्यक्रमाची सूत्रसंचलनाची धुरा उल्हास गुरगुरे व सुभाष होलपल्ले यांनी समर्थपणे सांभाळली तर आभार प्रदर्शन दिलीप भालेराव यांनी केले यानंतर धाराशिव जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी लातूर जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष बसवराज पाटील तसेच आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आपल्या मनोगतातून उपस्थित शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरती भाष्य केले कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण ठरलेले चंद्रशेखर बावनकुळे या महसूल मंत्र्यांनी शेतकऱ्यांना उद्देशून केलेले स्फूर्तीदायक मार्गदर्शन आपल्या भाषणात त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या शासनाच्या योजना व आगामी धोरणांवरती स्पष्ट आणि प्रभावी भाष्य केले ते आपण आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलच्या सर्वच प्रेक्षकांसाठी या ठिकाणी दाखवत आहोत चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना विनंती करतो साहेब उपस्थित शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करावं भारत माता की मला माहिती आहे की तुम्ही थोडे दमले पण तरी आता आपल्याला आपला जो आवाज आहे हा बुलंद आवाज संपूर्ण महाराष्ट्रात दिला पाहिजे म्हणून भरत मात्र जय जयकार करू भारत माता की वंदे छत्रपती शिवाजी महाराज की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय राम, हर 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 आज श्री विठ्ठल साई सहकारी साखर कारखाना मुरुंग शरण पटेल फाउंडेशन च्या संयुक्त विद्यमाने या तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर व शेतकरी मेळाव्या करता या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे माजी मंत्री आमदार राणा जगदीशिंग पाटीलजी भारतीय जनता पक्षाचे नेते आणि समाजाच्या शेवटच्या व्यक्तीच्या कल्याणाकरता ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे समर्पित केलं आहे असे आमचे नेते बसवरावजी पाटील साहेब या ठिकाणी शरण पाटील फाउंडेशन तयार करून या फाउंडेशनच्या माध्यमातन शेतकरी शेतमजुराच्या करता आणि विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ देण्याकरता ज्यांनी आतापासूनच या ठिकाणी युवकामध्ये नवी प्रेरणा तयार केली असे शरण पाटील चे प्रमुख शरणजी पाटीलजी उपस्थित माननीय संजय कोटगेजी दत्ताभाऊ कुलकर्णीजी बापूराव पाटीलजी किरण पाटीलजी सुरेश बिराजदारजी संताजी चालुक्य सुनीलजी चव्हाण दिलीपजी भाजेराव रामकृष्ण पंत खोरसेकर अनिलजी काळे संतोषजी बोबळे सुभाषजी राजोळे बसवरावजी कस्तुरे दिलिनजी पाटील प्रकाशजी आष्टे उपस्थित सर्व पदाधिकारी आणि बंधू भगिनी मी सर्वप्रथम तुमची सर्वांची क्षमा मागतो मी वेळावरच येणार होतो पण सकाळी सहा पासून एकही मिनिट थांबलो नाही कुठे चहा पिला नाही तरी मला एवढा वेळ झाला आणि हा वेळ केवळ आणि केवळ हा पूर्ण प्रवासामध्ये झाल्यामुळं तुम्ही सर्वांनी मला क्षमा करावी मी तुमची हात जोडून माफी मागतो खर तर मला तुमच आज खर वाटत की बसवरावजी पाटील आणि शरणजी पाटील यांच्यावर तो प्रेम जरीच बसवरावजी काही बोलले असाल तरी हे जे एवढं प्रेम या ठिकाणी दिसत आहे ना हे माझ्यावर नाहीये बसवरावजी पाटील आणि शरण पाटील यांच्यावर आहे कारण शेवटी आयुष्यातल जे संपूर्ण जीवन आहे जी आपण प्रत्येक परिवाराच्या सुखदुःखामध्ये समाज केव्हा मागे उभा राहतो समाजाचा शेवटचा माणूस तेव्हाच उभा राहतो जेव्हा एखादा व्यक्ती समाजाकरता समर्पित असतो आणि म्हणूनच या ठिकाणी बसवराजजी आज हे प्रदर्शन मी जे बघितलं आहे ते रात्री अकरा वाजता टाटणी पडली तरी आवाज येतो इतकं सायलेंट आणि एकही व्यक्ती अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी उठत नाही आहे हे खरं जर कमवलं असेल बसवराजी ही तुमची प्रॉपर्टी आहे हेच तुमचं त्या ठिकाणी हेच तुमची खरी प्रॉपर्टी बसवराजी आहे हा कारखाना तुमची प्रॉपर्टी नाही आहे हे प्रेम तुमची प्रॉपर्टी आहे आणि खऱ्या अर्थाने एक लोकनेता कसा असावा सर्वसामान्याचा नेता कसा असावा शेतकऱ्याचा नेता कसा असावा शेतमजुराचा नेता कसा असावा जनतेला न्याय देणारा नेता कसा असावा तर बसवरावजी पाटील आपल्यासारखा असावा आणि म्हणून या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सुद्धा आपल्या प्रेमात पडलो कारण मला संजय कोडगे सांगत होते किरण पाटील सांगत होते भाऊ दहा हजारच्या वर लोक आहेत कस होईल काय होईल मी म्हटलं काळजी करू नका बसवरावजी पाटील जोपर्यंत लोकांना घरी जा म्हणत नाही तोपर्यंत तो कोणी घरी जाणार नाहीये त्यामुळं आपण किती वाजले तरी कार्यक्रमाला जाऊ मला आज तुमच्यावर अभिमान आहे तुमच्या सर्वांवर अभिमान आहे माझी एकच विनंती आहे आयुष्याच्या शेवटपर्यंत शेवटी प्रत्येकाना जन्म मृत्यू आहे पण मनुष्य किती जगला यापेक्षा तो कसा जगला याला अर्थ आहे आणि बसवराव जीवन हे खऱ्या अर्थाने असं जीवन आहे की त्यांनी आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये क्रांती आणण्याचा प्रयत्न केला खर तर विठ्ठलराव सहकारी साखर कारखाना आणि शरद पाटील फाउंडेशनचे मी आभार मानतो सर्व त्यांचे डायरेक्टर संचालक व्यासपीठावरचे सर्व आहेत. अठ्ठ्याण्णव वर्षाचे आमचे काका या ठिकाणी आहेत कारण तुम्ही काय स्वीकारलं या कार्यक्रमाच्या का माध्यमातन एआय तंत्रज्ञान प्रशिक्षण शिबिर हे जे दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताचं महत्वाचं जे पाऊल आहे ते आज या ठिकाणी स्वीकारलं गेलं आणि म्हणून मी खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाला अभिनंदन करायला आलो आहे खर तर मला माहिती आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव चा तो काळ ज्या काळामध्ये स्वर्गीय माधवराव भाऊ पटलांनी या ठिकाणी या कारखान्याची निर्मिती केली बसवराज पाटील साहेबांच्या कुशल नेतृत्वामध्ये या ठिकाणी अनेक गाळप पंचवीस गाळप या ठिकाणी पूर्ण झाले वसंतदादा सुगर इन्स्टिट्यूट पुणेच्या उत्कृष्ट तांत्रिक कार्यक्षमता पुरस्कार आपण मिळवला खर तर शरद पाटील फाउंडेशनच्या सामाजिक कार्यातनं अनेक ठिकाणी आपल्याला पण खऱ्या अर्थाने पहिल्यापासून आपण या ठिकाणी शेतकरी हा देशाचा कला आहे आणि जोपर्यंत शेतकरी आपल्या या महाराष्ट्राला जी ताकद आज महाराष्ट्राला मिळाली आहे ती आपल्या शेतकऱ्याच्या कष्टाने मिळाली आहे हा महाराष्ट्र सुलाम सुखलाम झाला आहे तो शेतकऱ्याच्या कष्टामुळे झाला आहे आणि म्हणून खर तर या ठिकाणी तुम्ही अडचणीच्या काळात केलं मधले दोन चार वर्ष असे आले की बसवराज पाटील साहेबांनी खऱ्या अर्थाने मला तो काय आठवतो की जे उंच भरारी घेता घेता जसा पक्षी थांबून जातो तसाही काळ अडचणीचा काळ बसवराज पाटील जी आपण काढला पण आपल्या सोबत ही जे इतकी मोठी सामुग्री होती इतकी मोठं त्या ठिकाणी तुमचं प्रेम होत त्या प्रेमात पुन्हा एकदा आपण त्या ठिकाणी पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून या ठिकाणी अनेक संकट आले मला माहिती आहे मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही पण अवकाळी पावसाचं संकट आलं गारकोटचं संकट आलं दुष्काळ आला अनेक संकटाने तुमच्या स्वप्नाला त्या ठिकाणी भंग केलं शेवटी मनुष्याच्या जीवनामध्ये एक काळ असा येतो तो थोडा काळ वाईट असतो पण माणसाची इमानदारी कायम असेल मनुष्याची इमानदारी कायम असेल आणि चांगल्या रक्ताचा माणूस असेल तर वाईट संकटाच्या काळातून बाहेर निघतो आणि बसवराज पाटील साहेबांनी या ठिकाणी ते करून दाखवलं खरंतर या ठिकाणी मला आपलं या ठिकाणी खूप अभिनंदन करायचं आहे आज या ठिकाणी आपल्याला जे एआय तंत्रज्ञान आहे हे या ठिकाणी अत्यंत महत्वाचं तंत्रज्ञान जे शेतकऱ्याला दहा पटीने सुटला सुकलाम करू शकत इतकं मोठं तंत्रज्ञान या ठिकाणी स्वीकारलं गेलं आणि यासाठी प्रशिक्षण घेण्याचा योजना आपण तयार केली खर तर माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी जो, जो विकसित भारताचा संकल्प केलाय तो संकल्प या तंत्रज्ञानाच्या आधारावर आहे माननीय देवेंद्र फडणवीसजींनी जो संकल्प विकसित महाराष्ट्राचा केला दोन हजार एकोणीस विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीस का विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेकाली विकसित महाराष्ट्र या विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा जो देवेंद्र फडणवीस यांनी केला चे तो ए आय तंत्रज्ञानाच्या आधारावर या महाराष्ट्रामध्ये सर्व क्षेत्रामध्ये या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम या ठिकाणी करतायत आणि म्हणून जे या ठिकाणी शरद पाटील फाउंडेशननी जे एआय तंत्रज्ञानात शेतीच्या व्यवस्थापनामध्ये आणणे तुम्हाला सांगतो हे गेम चेंजर होणार आहे हा मोठा गेम चेंजर आहे आणि या गेम चेंजरच्या माध्यमातून आपल्याला जसं आपण बघितलं असाल शेतकऱ्याची हरित क्रांती शेतकऱ्याच्या उत्पादनावर झाली धवल क्रांती जी झाली दूध उत्पादनावर झाली आपण क्रांती झाली मत्स्य उत्पादनावर झाली हे सर्व एकजुटीने प्रयत्न झाले पण मी तुम्हाला सांगतो आताची पुढची क्रांती कशावर आहे तंत्रज्ञानाच्या आधारावर आहे आणि ते तंत्रज्ञान तुम्ही स्वीकारलं मी तुम्हाला दाव्याने सांगतो बसवराजी या तंत्रज्ञानाने महाराष्ट्रामध्ये तुम्ही या ठिकाणी एक मोठी क्रांती करून दाखवणार आहे याचा मला विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी मी आपलं अभिनंदन करण्याकरता आलो आहे खर तर आपल्या उत्पादनामध्ये वाढ करण्याकरता पाण्याचं योग्य नियोजन करण्याकरता रोग आणि किडींचं व्यवस्थापन त्या ठिकाणी करणं सोपं होईल आणि हवामानाचा अंदाज सुद्धा एआयच्या माध्यमात आपल्याला कळतो रोग कळत चीड करत आपलं पीक आपली प्रोडक्टिव्हिटी हे दहा पट वाढण्याकरता एआय तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे आजची प्रोडक्टिव्हिटी आजचं उत्पन्न दहा पटके वाढण्याकरता या या आय तंत्रज्ञानाचा उपयोग या ठिकाणी मोठा होणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी जे आपलं पाऊल आहे या पाऊला

कामिकाल माननीय प्रधानमंत्री मोदीजी मार्च दोन हजार चौवीस इंडिया ए आई मिशन राणा पाटिल जी देशभरा मधे एआ की क्षमता तीनशे बहत्तर को छोटी गोष नहीं है तंत्र विकसित करना करता दह हजार तीनशे बहत्तर कोटी सरकार बद करता है आणि हे कर्ज करताना यातून नवीन सॉफ्टवेअर विकसित करणे प्रशिक्षण देणे रोजगाराच्या संधी उपलब्ध करणे देशच्या तंत्रज्ञानाच्या आघाडीवर पुढे नेणे आणि याकरता आपला महाराष्ट्र अग्रसित करण्याकरता शरद पाटील फाउंडेशन यांचीही मोठी मदत या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी आपल्याला हे करत असताना आपल्या या सर्व तंत्रज्ञानाचं या ठिकाणी स्वागत करतो बसवराज पाटीलजी री है कि माननीय देवेंद्र फडणवी सरकार सरकार ने गतिमान सरकार पारदर्शी सरकार रोकाभूमिक सरकार की भूमिका स्वीकार पारदर्शी सरकार की भूमिका स्वीकार अपने सर्वान अपने चांगला बाधी क्या लगन है मैंने अपना महाराष्ट्र मधे देवेन्द्र फडणवीस सरकार जो संकल्प केला होता त्या संकल्पाला आपण आता पुढे नेतो आहे मान्य देवेंद्रजी सांगितलं की आपण जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये खरंतर धाराशिव तालुक्यातल्या सर्व जनतेचा आभार मानला पाहिजे मतदानाचा आभार मानला पाहिजे या राज्यामध्ये दे देवेंद्र फडणवीस सरकार आणण्याकरता ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला पाठबळ दिला आहे आज एक्वन पॉईंट अठ्याहत्तर टक्के मतं घेऊन मान्य देवेंद्र फडणवीस ची दोनशे अठ्याऐंशी पैकी दोनशे सदतीस आमदार महायुक्ती घेऊन देवेंद्र फडणवीस आहे महत्वाचा आहे आपला पायगूनही महत्वाचा आहे कारण आपण आल्यानंतर ज्या पद्धतीने आपण लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने आणि मला आनंद आहे अभिमान आहे की बसवराज वेळेस भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला जेव्हा माझ्याशी चर्चा केली अध्यक्ष म्हणून मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांची चर्चा केली ते चर्चा करताना त्यांनी त्यांना विचारलं की बसवराजी तुमची अपेक्षा काय त्यांनी संपूर्ण आयुष्य काँग्रेस पक्षामध्ये मोठ्या मोठ्या पदावर घाल आपलं आयुष्य त्यांनी खर्च घातला आहे पण मला अभिमान या ठिकाणी आई पुढा म्हणून साक्षीने मी सांगतो जेव्हा बसवरावजीला मी विचारलं बसवरावजी सांगितलं मला भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता म्हणून काम करायचं आहे मला कुठली अपेक्षा नाहीये मला मोदीजीच्या नेतृत्वाचा विकसित भारत देवेंद्रजीच्या नेतृत्वाचा विकसित महाराष्ट्राचा संकल्प हा मी स्वीकारतो आहे आणि म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतो आहे भारतीय जनता पार्टीचं सरकार ज्या महाराष्ट्राचा देशाचा विकास करू शकतो माझा विश्वास आहे आणि म्हणून मी भाजपमध्ये प्रवेश करतो आहे असा म्हणणारा माणूस ज्या ठिकाणी बसवराजी पाटील आहे आणि बसवराजी आज संकल्पत संकल्प आपण सांगितलं सांगितलं की आपलं सरकार जर महाराष्ट्रात आलं तर आपण महत्वाचं काय काम करणार आहोत माननीय देवेंद्र फडणवीस सरकारने ठरवलं की पुढचे पाच वर्ष

परवाचा निर्णय घेतला आज आठ रुपये ऐंशी पैसे रेट आहे शेतकऱ्यांच्या आतापर्यंत काय तो आपण अनुभव बघितला इतिहास बघितला प्रत्येक वर्षी विजेचे रेट दहा टक्के वाढतात म्हणजे आज आठ रुपये ऐंशी पैसे आहे

रेट विजेता का होना है तो बारह रुपये ऐसी राह नहीं तो सहा रुपये कर सरकार ने घर खर्थ ने एक कमी हो रहा है ज्यादा बैठक सरकार मेरा महसूल मंत्री पदा जवाबदारी मिलानीय देवेंद्रजी स भावकी मे श्या भावकी मे जब प्रत कर

शेतामध्ये फाळणी करून जायची आहे पोटिस करून द्यायची असेल पण त्या ठिकाणी अव्वाच्या सव्वा या ठिकाणी पैसे भरायला लागत होते पण आपण निर्णय घेता बसवराची फक्त दोनशे रुपयामध्ये पोलीस पोटिसशे फाळणी आता करून द्यायची दोनशे रुपयामध्ये करून जायची हाही निर्णय आपण केला आणि आता तर आपण निर्णय करून दिला की शेतकऱ्याच्या शेतामध्ये जाण्याचा रस्ता डबल डॉटिंग असेल सिंगल डॉटिंग असेल आमच्या महसुली विभागामध्ये

शेतकऱ्यांचे पानुन रस्ते शिव रस्ते वहिवाटचे रस्ते मामलेदार कोटाचे रस्ते तहसीलदार चांगले बांधकाम करण्याकरता दसर शेतकऱ्याच्या शेतातला मुलगा हा मोटरसायकल पाच फुटा शेतात पोहोचला पाहिजे याकरता पक्के रस्ते बांधण्याकरता माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मला अध्यक्ष केला आणि या शेतकरी मेळाव्यात मी तुम्हाला जबाबदारी सांगतो पुढच्या पाच वर्षामध्ये या राज्यातला शेतकऱ्याचा एकही रस्ता हा मोटरेबल होणार नाही असं राहणार नाही समजा टक्के शेतकऱ्याचे रस्ते आम्ही मोटरेबल करू तिथं अभिनंदन करतोय तुमचं की तुम्ही ज्या ठिकाणी शेअरिंग करताय पण पुढच्या काळामध्ये ज्या ठिकाणी शरण पाटीलजी शरण पाटीलजी तुम्हाला त्या ठिकाणी पुढच्या काळात जसे गावात जाणारे रस्ते आहेत गावात जसे रस्ते आपण करतोय

माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला सांगितलं की बसवराज पाटील साहेबांनी जे जे साहेबांच्या मागे उभं राहायचं आहे सहकार खात्याच्या माध्यमात असेल ते उभं राहायचं आहे महसूल खाते उभं राहणार आहे या राज्यातले जवळ आणि बसवराजी तुम्हाला मी गॅरंटी देतोय इतक्या उद्या इतक्या साथी समोर तुम्ही सरकार समोर जो जो विषय आणाल जयंत पाटीलजी तुम्ही दोज विषय आणाल सरकार समोर या ठिकाणी जे जे सरकारला शेतकऱ्याच्या हिताचे विषय आणेल ते संपूर्ण विषय सरकार मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही जे जे काही सांग तुम्ही आमच्या हितामध्ये आणाल ते आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही या राज्याचा महसूल मंत्री म्हणून माझ्याकडनं आपण कधीही परत जाणार नाही बसवरावजी पाटील तुम्ही आले आणि माझ्याकडनं परत गेले आणि देवेंद्र फडणवीस सरकारकडनं परत गेले असा दिवस Dia raja mendengar naik, ditukar dengan sinergo, ataupun pulang harganya. Dia pulang harganya, dia pulang harganya, di maharaja, yang di kasar kecil, terapi yang dijamin apa yang dijamin burungnya di harga telo, dia di dikasih maharaja yang dikasih maharaja kita jenis ikan ini, bukau. di di maharaja dia संपूर्ण महाराष्ट्राला देण्याकरता मी या ठिकाणी आपली जबाबदारी पार पाडेल मी तुम्हाला वचन देतो की बसवराजी शरण आपण काळजी करू नका या तंत्रज्ञाना समोर जा आणि या तंत्रज्ञान विकसित करण्याकरता महाराष्ट्र सरकारकडनं आणि केंद्राच्या सरकारकडनं जे काही मदत लागेल आमच्या शेतकऱ्याची प्रगत रेट वाढवण्याकरता आमच्या शेतकऱ्याचं उत्पन्न डबल करण्याकरता आमच्या शेतकऱ्याला मजबूत करण्याकरता समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला मदत करण्याकरता जे जे काय तुम्ही भूमिका स्वीकाराल जे जे काय तुम्ही ठरवाल महाराष्ट्र सरकार पूर्ण पाठीशी उभं राहील एवढंच वचन मी आपल्याला देतो आणि तुम्हाला सर्व लोकांनी ज्या पद्धतीने या ठिकाणी बसवरावजी पाटील विश्वास दर्शवला आणि त्यांच्यावर प्रेम व्यक्त केलं त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो आणि महाराष्ट्राचं सरकार देवेंद्र फडणवीस सरकार आपलं सरकार हे महाराष्ट्रामध्ये मजबूत काम करून मागे पूर्ण तातकडे करेल एवढंच पटंड आपल्याला उपस्थित आपल्या शरण पाटील फाउंडेशनच्या माध्यमात उमरग्यामध्ये पन्नास रस्त्यांच काम चालू झालंय बरोबर आहे रस्त्यांच आणि अन्य भावन मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब करून फॉलो करून लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका धन्यवाद